नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आजोबाच्या स्मृतिदिनी नातवंडांनी गावाला दिले प्रवेशद्वाराची भेट. समाजात विभक्त कुटुंब पद्धतीने आक्रमण केल्याने मुलांनी आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणे सुरू केल्याच्या अनेक घटना दिवसागणिक दिसत असल्या तरी समाजाप्रती आपले काही देणे घेणे लागते या उदात्त हेतूने समाजात असे काही परिवार आहेत की त्यांच्या सामाजिक कार्याने पूर्वजांना सुद्धा अभिमान वाटत असेल. असेच उदात्त कार्य मोहरणा येथील राऊत परिवाराकडून झाले आणि आपल्या आजोबांनी गावाला नाव लौकिक मिळवून दिला. आता तोच वारसा आपणही पुढे नेऊ या हेतूने आजोबाच्या स्मृतिदिनी गावाला प्रवेशद्वाराची चक्क भेट देऊन सामाजिक दायित्व पूर्ण केले आहे. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील मोहरणा हे गाव बिसन पाटील राऊत यांच्या झुंजार कार्यशैलीने प्रकाश झोतात आले. काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते व मोठे नेते म्हणून बिसन पाटलांची कारकीर्द गाजली. सुरुवातीच्या काळात अत्यंत नाजूक परिस्थितीतून जीवनयापन करीत गावाप्रती आपुलकीची भावना निर्माण केली. गावाचं नेतृत्व स्वीकारताना कसलाच भेदभाव न ठेवता गावात सामाजिक एकोपा जोपासण्याचे काम बिसन पाटील राऊत यांनी केले. गावाचे सरपंच पदासोबतच सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य, लाखांदूर पंचायत समितीचे सदस्य अशा विविध पदावर त्यांनी दीर्घकाळ सेवा केली. एक खंबीर व कृतिशील कार्यसम्राट म्हणून ख्याती असलेले बिसन पाटील राऊत यांचा 13 सप्टेंबर 1986ला मृत्यू झाला. त्यांच्या पाठीमागे 6 मुले व एक मुलगी असा मोठा परिवार होता. आता स्वर्गीय बिसन पाटलांचे मुलं 18 नातवंडासह वेगवेगळ्या ठिकाणी राहून चांगले जीवन जगत आहेत. बिसन पाटलांचा राजकीय वारसा पुढे चालवताना सुरुवातीला बाबुराव राऊत हे जिल्हा परिषदेचे सभापती झाले. त्यांच्याही निधनानंतर आता राऊत घराण्यात ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, बाजार समितीचे संचालक असे विविध पदे भूषवली आहेत. तर स्वर्गीय बिसन पाटलांचा नातू मंगेश राऊत हे सध्या विद्यमान पंचायत समितीचे सदस्य म्हणून कार्य करीत आहेत. अशावेळी सर्व नातवंडांनी मागील दिवाळीत मोहरणा येथे एकत्रित येऊन आजोबांच्या स्मृतीप्रित्यर्थ गावाला मोठा प्रवेशद्वार भेट देण्याचे ठरविले आणि केवळ 9 महिन्यात बांधकाम करून आज आजोबांच्या 38व्या स्मृतिदिनी लोकार्पण झाले. विशेष म्हणजे गेल्या 38 वर्षापासून स्वर्गीय बिसन राऊत यांच्या स्मृतिदिनी गावातील पहिल्या वर्गापासून 10व्या वर्गात शिकणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतोय. आज मोहरणा येथील 3 शाळांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व प्रवेशद्वाराचे लोकार्पण भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई, आकाश न्यूजचे मुख्य संपादक निषाद लांजेवार, आदर्श शिक्षक सय्यद मुबारक अली यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दादाजी राऊत, जिल्हा परिषद सदस्य विशाखा माटे, पंचायत समिती सदस्य शबुताई दिवटे, सरपंच निलेश बोरकर, धनीराम राऊत, भाऊरावजी राऊत यांच्यासह गावातील गणमान्य व्यक्ती, राऊत परिवाराचे संपूर्ण सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. आजोबाच्या स्मृतिदिनी नातवंडांनी गावाला प्रवेशद्वार भेट देऊन सामाजिक वारसा पुढे चालवित असल्याने राऊत परिवाराचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. संचालन पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत यांनी केले.